98वा अखिल भारतीय साहित्य संमेलन हे दिल्लीमध्ये भरत आहे आणि या दिल्लीतल्या साहित्य संमेलनासाठी आता पुण्याहून दिल्लीकडे महजी एक्सप्रेस या नावाने एक साहित्य यात्री संमेलन पार पडतंय, जे पूर्व साहित्य संमेलन असणार आहे या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं. आणि या अखिल भारतीय साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे सर आपल्यासोबत आहेत आणि या साहित्य यात्रेचे आपण कार्याध्यक्ष देखील आहात. सर, काय सांगाल, ही एक अनोखी संकल्पना, जवळपास ग्रामीण भागातल्या 1200 साहित्यिकांसह यासोबतच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर जे आहेत त्यांना देखील आपण या साहित्यवारीत घेऊन चाललेला आहात आणि एक ही अनोखी संकल्पना, या संदर्भात काय सांगाल?
खरं तर हे मराठीचं पहिलं जागतिक स्तरावरचं साहित्य संमेलन आहे. याकरता खरं तर आपण सरहदचे सर्वेसर्वा संजयजी नहार आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत त्यांचं मनापासून आभार व्यक्त केलं पाहिजे आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली हे साहित्य संमेलन होत आहे, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. मला वाटतं सर्वकष समाजामधल्या उपेक्षित वंचित सगळ्या घटकांना बरोबर घेऊन आजची तरुणाई जी आहे या तरुणाईची नेमकी ताकद कशा ऊर्जित अवस्थेमध्ये आपल्याला वापरता येईल हे नेमकेपणाने दिशा देणारं एक दिशादर्शक असं साहित्य संमेलन मला वाटतं वेगळ्या पद्धतीने रचनात्मक पद्धतीने हे साहित्य संमेलन जे आहे ते खरं तर आयोजित केलेलं आहे. कारण का तरुणाई आपण म्हणतो की या आपण आता म्हणलं की सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हे सगळे गोष्ट खरं तर कुठलेही क्षेत्र जे आहे ते वर्जन असतं. आजची तरुणाई जी आहे ती फार क्रिएटिव्ह आहे आणि मग ह्या क्रिएटिव्ह माध्यमातून साहित्यिकांनी मांडलेले सशक्त विचार जे आहेत ग्लोबल प्लॅटफॉर्मवर जर पोचत असतील तर मला वाटतं मराठी ही अभिजात भाषा आता आपला दर्जा मिळालेला आहे. मराठी पूर्वीपासून ज्ञान भाषा आहे आणि ही टेक्नोसंट सगळी यूथ आपल्या जर बरोबर असतील तर मला वाटतं जगाला गबसणी घालण्याचं सामर्थ्य जे आहे ते आपल्या भाषेमध्ये आहेच, परंतु तरुणांची ताकद आपण एकत्रित करून मला वाटतं जग जिंकण्याचं सामर्थ्य जे आहे ते आपल्या एक वज्रमुठीमध्ये असू शकतं. ही वज्रमूठ बांधण्यामध्ये खरं तर मला वाटतं सरहद आणि आदरणीय पवार साहेब आणि सगळ्या संयोजकांना यश आलेलं आहे आणि ते करावं तेवढं कौतुक कमी आहे. सरहदचे सगळे आपण बघितलं व्हॉलेंटिअर जे आहेत गेले 1.5-2 महिने राबतायत, माझ्याही साहित्य परिषदेचे सगळे पदाधिकारी राबतायत, सगळे राबणारे जे हात आहेत त्यांचं सगळं श्रेय आहे. म्हणजे हे राबणारी सगळी लोकं खरं तर आणखी दुसरी आदर्शाची गोष्ट आहे, साहित्ययात्री संमेलन पार पडतंय याचा अध्यक्षसुद्धा तरुण आहे. शरद तांदळेसारखा आघाडीचा लेखक जो तरुणांचा यूथ आयकॉन म्हणून सगळीकडे प्रसिद्ध आहे, त्यांना या साहित्य संमेलनाचा साहित्ययात्री संमेलनाचा अध्यक्ष केलं आहे. विवेक वाघ ह्या संमेलनाचे कार्याध्यक्ष आहेत, मी स्वतः कार्याध्यक्ष आहेत, अनेक सगळे सहकारी आमचे गण आहेत आणि ही सगळी तरुण मंडळी आहेत. मला वाटतं तरुणांवरती विश्वास दिला पाहिजे, त्यांच्यावरती विश्वास दाखवला पाहिजे.
तरुणांना संधी दिली पाहिजे. आणि मग मला वाटतं की नवीन पायंडे जे आहेत, तरुणांचं आश्वासक नेतृत्व जे आहे ते साहित्यामध्ये सुद्धा असू शकतं. अशा प्रकारचा पायंडा घालणारे साहित्य संमेलन आहे. मला वाटतं तरुणां जर पुढे आले तर मला वाटतं की आपल्याला जगामध्ये कुणीही रोखू शकणार नाही आणि ते सगळंच खरं शक्य आहे.
नक्कीच सर, खरं तर आम्ही आत्ता त्याच तरुणांशी भेटून आलो. खरं तर त्यांना देखील मराठी साहित्याचा कुणीतरी भाग समजतोय, म्हणजे ते देखील काहीतरी क्रिएट करतायत, काहीतरी माध्यमांसमोर आणतायत आणि ते देखील साहित्याचा एक भाग आहे असं त्यांना समजलं गेलं आणि त्यांना देखील सामील करून घेतलं. त्यामुळे ते देखील आनंद आहे, त्यांनी देखील तुमचं कौतुक केलेलं आहे. मात्र 1200 साहित्यिकांना दिल्लीपर्यंत व्यवस्थित त्यांच्या सगळ्या सोयी पाहून त्यांना घेऊन जाणं हे खरंच खूप अवघड गोष्ट आहे. सगळ्यांचं खानपान, जेवण आणि मुळात सगळे विशेषतः साहित्यिक आहेत, त्यामुळे आपण पाहतो की साहित्यिक असल्यावरती जर त्यांचा व्यवस्थित मानपान केला नाही किंवा त्यांना चांगलं सांभाळलं नाही तर ती कशा पद्धतीने त्यांच्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर समोर आणतात हे खरंच खूप अवघड आहे. तरी देखील सगळ्या साहित्यिकांच्या चेहऱ्यावरती आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. हे सगळं तुम्ही पार पाडताय, त्या संदर्भात काय सांगाल?
खरं तर हे सगळं यश जे आहे ते माननीय पवारसाहेब या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष, साहित्ययात्री संमेलनाचे स्वागताध्यक्ष सन्माननीय नामदार उदयजी सामंत, त्यानंतर संजयजी नहार आणि सर्वच जे सहकारी आहेत की या साहित्ययात्री संमेलनासाठी राबणारे सगळे हात जे आहेत त्यांचं सगळं यश आहे. हे सांघिक यश आपण म्हणू शकू. आणि खरं तर तरुण आमचे सहकारी जे आहेत, व्हॅलेंटियर जे आहेत, इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये त्यांची सकारात्मक ऊर्जा आहे की मला खरं तर हे फार आश्वासक वाटलं की त्यांची ऊर्जा जी आहे ती बरंच काही शिकून जाते. अशी ऊर्जित अवस्था जी आहे ती मराठीला खरोखर या संमेलनाला आलेली आहे. पूर्वी आपण बघितलं वाद प्रतिवाद असायचे, पण हे संमेलन सकारात्मक दृष्टिकोन घेऊन खरं तर पुढे जाते. काल एक रॅप आपण बघितला शुभारंभाला या संमेलनाच्या रॅप गायला तरुणांनी आणि मग समोर सगळे रसिक जे होते त्यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे, खरं तर मला वाटतं की तरुणांना नाडी समजते, लोकांची लोकभाषा समजते आणि ही सुद्धा टेक्नोसन ही सुद्धा लोकभाषा आहे आणि ती आपण ॲप्रिशिएट केली पाहिजे, ॲक्सेप्ट केली पाहिजे. आणि जे माणसं अपडेट होतात, अपग्रेड होतात तीच माणसं टिकतात. जे अपग्रेड आणि अपडेट होत नाहीत ते आउटडेटेड होतात. मला वाटतं की साहित्यिकांनी आता काट टाकलेली आहे, साहित्य संमेलनाने काट टाकलेली आहे. या सगळ्या नवीन प्रयोगांसाठी साहित्य महामंडळ, सरहद आणि संमेलनाचे दोन्ही स्वागताध्यक्ष माननीय पवारसाहेब आणि उदयजी सामंत या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
नक्कीच. सर, आपण जर या पूर्व संमेलनाबद्दल बोललो, म्हणजे हे साहित्य यात्रे संमेलन कुठेतरी अभंग गायला जातोय, कुठेतरी कवी संमेलन भरलेलं आहे, कुठेतरी नृत्य चालू आहे किंवा काही अनेक वेगवेगळ्या जे साहित्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे कोण वाचून दाखवतंय तर कोणी ऐकतंय, अनेक अंगी हे संमेलन यशस्वी होताना दिसून येत आहे. याचं श्रेय कुणाला द्याल?
खरं तर हे सगळं सांघिक पद्धतीचं यश आहे. खरं तर आपण बघतो की ही मोठ जी बांधलेली आहे, 1200हून अधिक सगळे साहित्यिक आहेत आणि मला वाटतं अभिव्यक्त होण्याची पद्धत वेगळी असते. कुणी कादंबरीमधनं अभिव्यक्त होतं, कुणी कवितेतनं होतं, कुणी कवनातनं होतं, कुणी गवळणीमधनं होतं, कुणी लोकगीतामधनं होतं, कुणी नकलाकरणामधनं होतं. मला वाटतं कॅनव्हास जो आहे हा प्रचंड मोठा आहे, विशाल कॅनव्हास आहे. आता रीलसुद्धा एक नवीन सशक्त माध्यम आहे. रीलसुद्धा मध्ये जे कंटेंट आपण म्हणतो, कंटेंटमध्ये नवीन तुम्हाला काहीतरी द्यावं लागतं ना, तुम्हाला कॉपी करता येत नाही. मला वाटतं ते सुद्धा क्रिएटर आहेत. क्रिएटर म्हणून त्यांना सुद्धा आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे, कारण का तुम्ही कमी सेकंदामध्ये मांडण्याची प्रतिभा ही सगळ्याला अवगत नसते. मला वाटतं हा सुद्धा एक प्रकार जो आहे क्रिएटरचा फार प्रभावशाली आहे आणि आपण त्याला खरं तर म्हणतो की ती सुद्धा एक अभिजात कला आहे. त्याला आपण खरं तर दाद दिली पाहिजे. उपेक्षित न पाहता या कलाकारांकडं मला वाटतं सकारात्मक दृष्टिकोनातनं पाहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं माहिती तंत्रज्ञान आणि ह्या कला आणि साहित्य यांनी हातात हात जर घातले तर मला वाटतं की माय मराठीचा हात जो आहे जगात कुणी धरणार नाही. अटकेपार झेंडा आपण नक्की लावू शकतो.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. एकंदरीतच आपण जर पाहिलं तर इतिहासामध्ये एक सुंदर म्हण आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आणि आता खऱ्या अर्थानं दिल्लीचंही तख्त आता हे सर्व महाराष्ट्र बांधव या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला राखताना पाहायला मिळणार आहे. विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.